चला, आज शनिवार आहे तरी स्वप्नीलला सकाळपासूनच ऑफिसचं काम होतं. यावेळेस खूप कामं आहेत. रात्रीचं रात्रभर भर करतो तो सक दिवसभर आणि रात्रीभर पण कामं करण्यात येऊन राहिले ऑफिसचे. बघा, आता रात्र पण झालेली आहे. आठ वाजून राहिले तरी तो काम करून राहिला आहे ऑफिसचे. शनिवारी पण त्याला कामं राहते आता ऑफिसचे. बघा, आज आम्हाला हळदीच्या प्रोग्रामला पण जायचं आहे. सगळ्यांनाच बाजूनी हळद आहे. स्वप्नील पण येणार आहे. रुईच्या आजोबा, आम्ही सगळे जाणार आहोत, कारण बाजूनीच आहे घराच्या दोन तीन घरानंतरच उद्या लग्न आहे. चला, आता आम्ही निघत आहो. हळदीकरिता मी तयारी करत आहो. सगळेच जण जाणार आहोत. तयारी करणार आहोत, करून राहाल करून राहिले बाकीचे. स्वप्नील पण. बघा, आज स्वयंपाक वगैरे पण काही नाही केलेला आहे मी, कारण तिथे जायचं असल्यामुळं सगळेच येणार आहेत म्हणून. जर रुहीचे आजोबा जर आले नाही तर मला स्वयंपाक करावा लागला असता. चला, तयारी करून आता निघत आहोत. बघा, आम्ही आलो हळदीचे जिथे प्रोग्राम आहे तिथे.
चला, आता आम्ही हळदीच्या प्रोग्रामला जा आलो आहोत. खूप इथे डान्स वगैरे चालू आहेत.
लोक एन्जॉय करून राहिले आहेत.
छान मस्त डान्स करत आहे लेडीज, जेंट्स.
हळद मगाशीच लावली.
हळदीचा प्रोग्राम आटोपला आहे.
सगळ्यांनी येलो कलरचे कपडे घातलेले आहेत, लेडीजनी, जेंट्सनी.
सगळ्यांनी येलो कलरचे कपडे घातलेले आहे, जास्तीत जास्त लेडीज आणि जेंट्सनी.
आजकाल हळदीमध्ये सगळे पिवळे कपडे घालतात लहान मुलापासनंच.
छान आहे. चला, आता आम्ही इथे जेवणा जेवणाकरता प्लेटा वगैरे घेत आहोत.
चला, आता आम्ही जेवणाला प्लेटा घेऊन राहिलो आहोत. आकांक्षा, आकांक्षाची मम्मी आणि आम्ही सगळेच आहोत.
जेवणाची पण छान तयारी केली आहे. छान सजावट केली आहे समोर गेटवर वगैरे.
बघा, खूप छान डेकोरेशन केलेलं आहे समोर मेन गेटवर.
खूप मस्त सजावट केलेली आहे.
खूपच सजावट केलेली आहे.
बघा, मेन गेटवर
आजकाल हळदीमध्ये पण लोक खूप एन्जॉय करतात, खूप पैसा खर्च करतात.
छान सजावट आहे.
करायलाच पाहिजे, कारण सगळ्यांना आणि डान्समध्ये सगळेजण एन्जॉय करतात, कारण सगळ्यांच्याच मागे खूप टेन्शनच राहते.
खूपच तयार केलेली आहे सजावट. खूप बनवून बन
हेच असेच टाईम राहतात का एन्जॉय करतात सगळेच.
छान तयार आहे, तयारी केली आहे हळदीच्या प्रोग्रामची.
कारण आजकाल प्रत्येकजण म्हटलं तर कसलं ना कसलं टेन्शन आहे.
बघा, आता आम्ही जेवण वगैरे झाले आहेत आमचे.
बघा, आमचे जेवण झालेले आहेत.
स्वप्नील जेवण करून राहिला आहे.
स्वप्नील जेवण करून राहिला आहेत. फार उत्साहाने माझं जेवण झालं.
आमचे सगळ्यांचे जेवण झालेले आहेत.
स्वप्नील लेट आला थोडा, कारण तो काम कर कामच करत होता ऑफिसचं.
हा, कारण ऑफिसचं काम करत असल्यामुळे लेट आलेला आहे.
बघा, सगळ्यांचे जेवण वगैरे झाले आता.
छान प्रोग्राम केला हळदीचा.
काही लोक जेवण करून राहिले आहेत.
आज वर्धेला लग्न आहे, नवरदेव तिथे जाणार आहे.
बघा, फुल एन्जॉय करतात
बघा, मुलं मुली लेडीज वगैरे खूप छान डान्स करून राहिल्या.
हळदीच्या प्रोग्राममध्ये पण.
खूप एन्जॉय करतात लोक आजकाल हळदीमध्ये सुद्धा.
सर्वांनाच खूप आनंद खुशी राहते हळदीच्या प्रोग्रामची पण.
लहान लहान मुलीसुद्धा डान्स करत आहे.
जशी लग्नाची राहते तशी हळदीच्या प्रोग्रामची पण राहते.
बघा,
प्रत्येक जण आलेले पाहुणे उकडे एन्जॉय करतात. करायलाच पाहिजे जीवनामध्ये. दुःख घर प्रत्येकाच्या मागे लागलेलं आहे.
आम्ही पण डान्स पाहून राहिलो आहे सगळे तिथे.
असेच काही क्षण येतात की तिथे माणूस सगळं विसरून जाऊन एन्जॉय करतात.
खूप मज मजा करतात लोक हळदीमध्ये पण खूप एन्जॉय करतात आणि करायलाच पाहिजे.
बघा, सगळ्या प्रत्येक लेडीज पिवळ्या कलरच्या साड्या घालून आलेल्या आहेत. तर आम्हीच नाही गेलो होतो.
टेन्शन तर प्रत्येकाच्याच मागे राहते. असेच टाईम राहतात एन्जॉय करण्याचा.
बघा,
बघा, चला आता आम्ही निघत आहो. झाला आहे प्रोग्राम, चालूच आहे पण आम्ही निघत आहो.
ही नवरदेवाची बहीण आहे.
आरुष मी.
चला, आता आम्ही आलो आहो घरी, सगळेच जण जेवण करून. बघा, आरुष पण. चला, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करत जा, शेअर करत जा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका, कारण व्हिडिओ बनवायचंही म्हटलं तरी थोडा वेळ लागतो.